नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी कलाविश्वातील या जोडप्यांची पहिलीच दिवाळी आहे, तर ते जोडपे कोण आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. नंबर एक वर आहे रेश्मा शिंदे आणि पवन. स्टार प्रवाहवरील रंग माझा वेगळा आणि घरोघरी मातीच्या चुली मालिकेतील प्रसिद्ध अभिनेत्री रेश्मा शिंदे आणि तिचा नवरा पवन यांची पहिली दिवाळी असणार आहे. गेल्या वर्षी एकोणतीस नोव्हेंबर रोजी या दोघांनी लग्नगाठ बांधली होती. रेश्माने जूनमध्ये तिची पहिली वटपौर्णिमा साजरी केली होती. यंदा या दोघांचा पहिला दिवाळी सण असणार आहे. दोन नंबरवर आहे शिवानी सोनार आणि अंबर गणपुळे. मराठीतील प्रसिद्ध सेलिब्रिटी जोडी शिवानी सोनार आणि अंबर गणपुळे यांची यंदा पहिली दिवाळी असणार आहे. याच वर्षी एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ते दोघे विवाहबंधनात अडकले होते. कलर्सवरील राजा राणीची ग जोडी या मालिकेमुळे अभिनेत्री शिवानी सोनार घराघरात लोकप्रिय झाली, तर रंग माझा वेगळा, दुर्गा या मालिकांमध्ये अभिनेता अंबर गणपुळे झळकला होता. तीन नंबरवर आहे प्राजक्ता कोळी वृषांक खनाल. मराठमोळी अभिनेत्री प्राजक्ता कोळी आणि वृषांक खनाल हे दोघे यावर्षी पहिली दिवाळी साजरी करणार आहे. पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हे दोघे विवाहबंधनात अडकले होते. चार नंबरवर आहे कौमुदी वलोकर आकाश चौकसे. आई कुठे काय करते फेम कौमुदी वलोकर हीच गेल्या वर्षी सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आकाश चौकसे सोबत लग्न केलं होतं. आकाश हा उच्च शिक्षित असून एज्युकेशन विषयात त्याची पीएचडी पूर्ण झालेली आहे. यंदा या दोघांची पहिली दिवाळी असणार आहे. तर या जोड्यांमधील तुमची आवडती जोडी कमेंट करून नक्की कळवा.